Subhash road परिसरातील भरती मठ येथे मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच जणांच्या टोळक्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेत परिसरात उभ्या असलेल्या चार चाकी, दुचाकी आणि रिक्षांची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तक्रारदार हेमंत रवींद्र घारू यांनी मंगळवारी पहाटे एक वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयितांचा शोध सुरू केला असून दोन ते तीन जणांना रात्री ताब्यात घेतलंय. मंगळवारी सकाळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. वारंवार घडणाऱ्या वाहन फोडी आणि मारहाणीच्या घटनांमुळे स्थानिक नागरिक हैराण झाले असून सुरक्षेच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.